भोरमध्ये जनाईदेवी आणि रामनवमीच्या यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या यात्रेला गालबोट लागल्याचं दिसतंय. पुण्याच्या भोरमध्ये बैलगाडा शर्यतीदरम्यान शर्यत पाहण्यासाठी आलेल्या एका व्यक्तीला बैलगाडा धडकल्याने त्यांचा जखमी होऊन मृत्यू झाल्याची घटना घडली. विष्णू गेनबा भोमे असं मृत झालेल्या व्यक्तीचं नाव असल्याची माहिती मिळाली. बैलगाड्याची धडक बसल्याने भोमे यांच्या डोक्याला आणि छातीला गंभीर दुखापत झाली होती. त्यानंतर त्यांना एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. बैलगाडीने धडक दिल्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. भोरमध्ये बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी विष्णू गेनबा भोमे वय 65 शर्यत पाहत असताना बैलगाडी अंगावर येऊन जोरदार धडक बसली. यात भोमे यांच्या डोक्याला आणि छातीला जोरदार मार लागला होता. यावेळी तात्काळ भोमे यांना उपचारासाठी पुणे येथे खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. भोरची ग्रामदैवत जनाबाई आणि रामनवमीच्या उत्सवानिमित्त ST स्टँडजवळील नवलाई माता मंदिराच्या समोरील शेतामध्ये बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. सेमीफायनलची बैलगाडा शर्यत सुरू असताना बैलगाडा गर्दीत घुसला आणि ही दुर्घटना घडली. विष्णू भोमे यांच्या डोक्याला आणि छातीला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर त्यांना त्वरित पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं, परंतु मंगळवारी सकाळी त्यांचा मृत्यू झालाय. दरम्यान गेल्या काळामध्ये बैलगाडा शर्यती छंद म्हणून भरवल्या जात होत्या. मात्र सध्याच्या काळात बैलगाडा शर्यत व्यवसाय म्हणून केली जात असल्याचं समोर आलंय. तर बैलगाडा शर्यतीसाठी गावोगावातील तरुण वर्ग पूर्णतः आहारी गेला असून बैलगाडा शर्यतीला कामधंदा सोडून तरुण जात असल्याचं त्यांच्या भवितव्य धोक्यात असल्याचं जाणकार व्यक्तींकडून बोललं जातंय. Bureau report, Saprem Marathi.